नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे खबरLite यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्य शासनाच्या माध्यमातून कुकुटपालन असेल, शेळीपालन असेल, गाई म्हशी पालन असेल किंवा वराह पालन असेल, असे जे काही पशुपालन आहेत अशा पशुसंवर्धन विभागाला कृषीसमकक्ष दर्जा दिला आहे. एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे, ज्याच्यामुळे आता हे जे काही पशुपालन असतील, वेगवेगळ्या प्रकारचे पशुपालन असतील, पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत येणारे व्यवसाय असतील, याला कृषीसमकक्ष दर्जा मिळाल्यामुळे सवलतीच्या दरामध्ये वीज असेल, सवलतीच्या दरामध्ये मिळणारी कर्ज असतील, त्याच्यासाठी राबवल्या जाणाऱ्या योजना असतील किंवा जे काही वेगवेगळे लागणारे कर असतील, या करामध्ये सूट ही मिळणार आहे. आणि कृषी विभागाला ज्याप्रमाणे सवलती लागतात त्या सवलती आता पशुसंवर्धन विभागाला देखील लागणार आहेत. मित्रांनो, याच अनुषंगाने राज्यामध्ये याची अंमलबजावणी करण्यासाठी सुरुवात ही करण्यात आलेली आहे. वेगवेगळ्या विभागामध्ये ऑफलाईन पद्धतीने शेतकऱ्यांच्या पशुधनांची माहिती घेतली जात आहे, त्यांच्या व्यवसायाबद्दलची माहिती ही घेतली जात आहे. तर काही ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने माहिती घेतली जात आहे. नाशिक विभागामध्ये याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने माहिती घेतली जात आहे. ऑनलाईन पद्धतीने माहिती प्रत्येक जी काही आहे फॉर्मधारक आहे, जे काही पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत व्यवसाय करणारे आहेत, जे काही शेतकरी आहेत त्यांना भरायचे आहे. आपण काय पशुपालन करत आहात, शेळीपालन करत आहात, वराह पालन करत आहात, कुकुटपालन करत आहात किंवा गाई म्हशी पालन करत आहात, याच्याबद्दलची माहिती द्यायची आहे. तर आपल्याला त्या पशुधनांची संख्या किती आहे, आपल्याकडे जर शेड उपलब्ध असेल तर ते कोणत्या साईजचं शेड उपलब्ध आहे, आपल्याकडे विजेची उपलब्धता असेल तर किती वॅटची आहे, त्याचा भार आहे, आपल्याकडे जर कर्ज असतील तर ती किती कर्ज आहेत, म्हणजे कुठल्या दरातील कर्ज आहे, त्याचा व्याजदर काय आहे, म्हणजे हे जे काही पशुसंवर्धन विभागाशी रिलेटेड जी काही शेतकऱ्यांची माहिती गोळा करणं आहे आता त्याच्या अंतर्गत चालू आहे, जेणेकरून शेतकऱ्यांबद्दलची त्या पशुपालकांबद्दलची इत्यंभूत माहिती त्या ठिकाणी उपलब्ध होणार आहे. आणि त्या पशुपालकांना काय काय सवलती दिल्या जाऊ शकतात, सवलती देणं गरजेचं आहे, सवलतींसाठी पात्र असलेल्यांची ओळख पटवणं हे त्याच्या माध्यमातून सुरू आहे. मित्रांनो, आपल्याकडे जर असे पशुधन असेल, आपण कुकुटपालन करत असाल, आपलं पोल्ट्री शेड असेल, आपण बंदिस्त शेळीपालन करत असाल किंवा बंदिस्त गाय गोठा असेल किंवा इतरही आपण काही पशुसंवर्धन विभागाच्या अंतर्गत व्यवसाय करत असाल तर आपल्या व्यवसायाची माहिती आता देखील आपल्या जे काही जवळचे डॉक्टर असतील त्या डॉक्टरपर्यंत किंवा असे जर काही ऑनलाईन लिंक असलेले तर त्या लिंकच्या माध्यमातून पुरवण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून आपल्या फार्मची या ठिकाणी ओळख पटेल, आपल्या फार्मची माहिती सरकारकडे जाईल आणि येणाऱ्या काळामध्ये जे काही योजना असतील किंवा ज्या काही सवलती देणं गरजेचं असेल त्या पशुसंवर्धन विभागाच्या सवलती आपल्याला मिळण्यासाठी मोठी मदत होईल. तर मित्रांनो, पशुसंवर्धन विभागाला कृषी समकक्ष दर्जा हा मिळालेला आहे, त्याची अंमलबजावणी सुरू झाली आहे आणि अंमलबजावणी होत असताना मिळणाऱ्या सवलती आपल्याला देखील मिळाव्यात यासाठी आपल्याला आता प्रयत्न हे करावे लागणार आहेत. तर मित्रांनो, महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता, आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.